हॅलो फ्रेंड्स, तर मस्त झोपली होती दुपारची, पण पार्सलवाल्याने माझी झोप उडवली. तो Meeshoवरून मी मागवलेला आहे. सुंदर असे इयरिंग्ज मागवलेले आहेत. कॉम्बोमध्ये भेटले, म्हणजे कॉम्बोमध्ये ऑफर होती, तर ती म्हटलं मागून तरी बघावं कसले आहेत आणि कसले नाहीत. तर मस्त झोपले होते, तितक्यात आला Meeshoचं Meeshoवरून पार्सल आलं आणि माझी झोप उडाली. तर तुम्हाला दाखवते कसं आलं आहे. तर Meeshoचं पार्सल आलं आहे, ते आता मी ओपन करते. कॉम्बो इयरिंग्स होते ज्या की म्हटलं एकदा तरी घेऊन बघावं कशा आहेत कशा नाही. तर सुंदर अशा इयरिंग्ज आहेत, हे बघा कशा सुंदर आहेत बघा. आणि ह्या दुसऱ्या आहेत, काढून दाखवते तुम्हाला. असं काय समजणार नाही, मला काय दाखवायला येत नाही. लोकांचे व्हिडिओ बघू बघू मी असं दाखवायचा प्रयत्न केला, पण मला काय दाखवायला नाही आले. मी तुम्हाला काढून दाखवते. वा मस्त आहे हे बघा, खरंच की छान आहेत Meesho. म्हणजे मला बघायचं होतं मागून Meeshoवरून कशा आहेत इयरिंग्स, तर मी करत असते Meeshoवरून शॉपिंग, पण एवढं छान येते ना मला असं वाटलं नव्हतं. आता दुसऱ्या बघते, क्वालिटी पण छान आहे, म्हणजे तुम्ही मागवू शकता. वाव, हे बघा झुमके साडीवर घालायला भारी आहेत ना. हे बघा साडीवर घालण्यासाठी, म्हणजे कलर दोघांचा एकच आहे, फक्त त्याचे आकार वेगवेगळे आहेत. हे बघा कलर सेम सेमच आहेत, लाल आणि हिरवे हिरवं त्याच्यामध्ये हे, आणि ह्याच्यात पण लाल आणि हिरवा कलरचा मोती आहेत. तुम्हाला घालून दाखवते. वाव मस्त दिसायला लागलेत एकदम. तर हे कॉम्बो इयरिंग्सचा खूप छान आलेला आहे, ह्याची क्वालिटी पण खूप छान आहे. तुम्हाला जर हवं असतील तर मी लिंक खाली शेअर करते, त्या लिंकवरती जावा आणि Meeshoवरून नक्की घ्या तुम्ही, खरंच छान आहे. हे ड्रेसवरती हां कुर्ता वगैरे असं डिझायनर कुर्ते वगैरे वरती छान दिसणार. आणि हे वाला घालते ह्या कानामध्ये. झोप गेली पण हे कानातले बघून भारी. आता काय मला झोप नाही येणार देवा, जात नाही का.
तर तुम्हाला कोणते आवडलेत कमेंटमध्ये सांगा. हे मला साडीवर घालायला छान वाटतील आणि हे कुर्ता वगैरे असेल ना त्याच्यावरती. तर दोन्हीपैकी तुम्हाला कोणते छान वाटले कमेंटमध्ये सांगा नक्कीच. आणि खूप स्वस्त आहेत आणि खूप मस्त आहेत, मला तर खूप आवडले. हां, स्वस्त म्हणजे काय, मला वन थर्टी नाईनला भेटले दोन्ही पण. बघायला गेलं तर एवढे स्वस्त आहेत. असं घ्यायला म्हणलं ना मार्केटमध्ये खूप महाग आहेत. माझ्याकडं आहेत असे, पण ह्याच्यापेक्षा थोडेसे मोठे आहेत. तर तुम्ही पण मागवू शकता. आणि वन थर्टी नाईन म्हणल्यावर काहीच नाही, दोन यायला लागलेत एका वन थर्टी नाईनमध्ये. हे दोन्ही घालते आता, मला हे खूप आवडले. आणि तुम्हाला जर हवं असेल तर नक्की, नाही हवं असेल नाही, तुम्ही हे मागवूनच घ्या. कारण की हे बघा दोन्ही पण खूप छान आहेत आणि ह्याचा आकार खूप मला आवडला आहे आणि दिसायला पण एकदम छान दिसायला लागले. तर उजेडात बघा, मस्त आहे की नाही. तर thank you so much Meesho की एवढे चांगले इयरिंगचे कॉम्बो तू म्हणजे आम्हाला आमच्यासाठी दिलेलं आहे आणि मला खूप खुशी झाली. आणि त्यानंतर हे पण मला हे वाला पण मी कानातलं एखाद्या वेळेस साडी वगैरे घातली ना त्यावेळेस मी हे झुमके घालेल आणि त्याला असे ना असे वेल लावायचे, मग छान दिसते. तर तुम्ही पण हे बाय करू शकता, खूप छान आहे, क्वालिटी पण खूप छान आहे आणि एकदम फ्रेश दिसायला लागलेत, पण कुठेच काय डॅमेज पण नाही आहे, डॅमेज पीस पण नाही. हे बघा Meesho वरून मस्त आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा आमचा व्हिडिओ सेकंडवाला? हा माझा सेकंड ब्लॉग आहे आणि अशाच छोट्या छोट्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला Meeshoवरून शॉपिंग केलेले किंवा आणखीन काही डेली नवीन काही आणलं असेल त्याचा मी अपडेट देत राहीन. आणि तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि फॉलो करायचं आहे, कमेंट करायची आहे की तुम्हाला हे कसं वाटलं तर नक्की कमेंट करा आणि हे पण कसं वाटलं ते पण सांगा. तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला आणि सपोर्ट करा. तर thank you so much Meesho, मला खूप आवडले खरंच. तर तुम्ही पण बाय करा लवकरात लवकर आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला कमेंट करून सांगा की तुम्हाला कसं प्रोडक्ट वाटलं आल्यानंतर नक्की कमेंट करा. तर बाय बाय फ्रेंड्स, नक्की भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये पण आपण असे छान छान काही नवीन नवीन वस्तू घेतलेल्या आहेत त्याचा व्हिडिओ मी तुमच्या तुम्हाला शेअर करेल शॉपिंगचा आणि डेली अपडेट देत राहीन. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, daily update. Bye bye friends.